नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून जयसिंगपुरातील राजीव गांधी नगरमधील झोपडपट्टीधारकांचे पन्नास वर्षांचे स्वप्न साकार. जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगर परिसरातील झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड वाटप समारंभ माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जयसिंगपूर शहरातील एकही झोपडपट्टीधारक त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, असं सांगताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यावेळी म्हणाले की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना मी दिलेला शब्द आज पूर्ण करतोय. येणाऱ्या काळात आणखी पंधराशे झोपडपट्टीधारकांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल, असंही सांगितलं. यावेळी झोपडपट्टीधारकांकडून फटाक्यांची आतषबाजी करत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्यासह नगरपरिषद प्रशासनाचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, राजीव गांधी नगरमधील झोपडपट्टीधारकांची मुलं आज उच्च शिक्षण घेत आहेत. तसेच तरुणांना रोजगार व व्यवसायात प्रगती करण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करतोय. ज्या ज्या घरांचं प्रॉपर्टी कार्ड निघाले आहेत, ज्यांची घरं जीर्ण झाली आहेत, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घ्यावा, त्यासाठी नगरपालिका प्रशासन सर्वतोपरी सहाय्य करेल. येणाऱ्या काळात या परिसरातील सर्वच झोपडपट्टीधारकांनी आपली कागदपत्रे नगरपालिकेत जमा करावी, जेणेकरून एकही नागरिक आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही. कागदपत्रांसाठी काही अडथळे निर्माण झाले तर थेट माझ्याशी संपर्क साधा, त्यातून मार्ग काढला जाईल. यापुढे झोपडपट्टीधारकांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी मी नेहमीच वचनबद्ध राहीन, असं सांगितलं. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले, राजीव गांधीनगर झोपडपट्टीतील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा आजचा दिवस हा जयसिंगपूरच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहावा असा आहे. गेली पन्नास वर्ष नागरिकांना केवळ आश्वासने मिळाली, मात्र प्रत्यक्षात घराचा कायदेशीर हक्क मिळाला नव्हता. या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी गेल्या काही वर्षापासून सातत्याने प्रयत्न केले. अवचितनगर झोपडपट्टी येथे झोपडपट्टी नियमित करून पहिलं प्रॉपर्टी कार्ड वितरण कार्यक्रम यशस्वी झाला. त्याच धर्तीवर आता राजीव गांधी नगरात ही प्रक्रिया सुरू आहे. आज पहिल्या टप्प्यात चौसष्ट नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात आले असून प्रत्येकाच्या नावावर पस पंचवीस ते तीस लाखांच्या मूल्याची मालमत्ता नोंदवली जाते आहे. पुढील काही महिन्यात उर्वरित घरांनाही टप्प्याटप्प्याने प्रॉपर्टी कार्ड देण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी टीना गवळी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लाभार्थ्यांना प्रॉपर्टी कार्डचं वाटप करण्यात आलं. यावेळी झोपडपट्टी याच्या झोपडपट्टीवासियांच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी फारुख कडबी, प्रकाश पवार, मुक्ताबाई वगरे, फुलाबाई बेडगे, राजेंद्र अडके, अर्जुन देशमुख, असलम फरास, रघुनाथ देशिंगे, अजित पाटोळे, इब्राहिम बागवान, अविनाश कोटकप्पे यांच्यासह पदाधिकारी व राजीव गांधीनगरवरील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.